नमस्कार प्रेक्षक हो, जीवनाच्या या प्रवासात आपण अनेक प्रकारच्या श्रद्धा आणि भक्तीच्या मार्गांनी जातो. कधी देवतांची आराधना, कधी विविध मंदिरांची यात्रा, तर कधी मंत्रजप, पूजा अर्चा, परंतु तरीही मनाला हवी असलेली शांती काही केल्या मिळत नाही. आज आपण अशाच एका व्यक्तीची कथा ऐकणार आहोत, श्री पोपट ज्ञानू शिंदे, ज्यांचे वास्तव्य तालुका व जिल्हा बारामती, पुणे, महाराष्ट्र येथे आहे. एक निवृत्त मुख्याध्यापक म्हणून रयत शिक्षण संस्थेत कार्यरत राहिलेले पोपटजी यांनी जीवनात अनेक संत, गुरु आणि धार्मिक परंपरांचा अभ्यास केला. दत्त, नवनाथ, साईबाबा, गुरु गोंदवलेकर महाराज, देवी देवतांची भक्ती या साऱ्या श्रद्धांच्या प्रवासातूनही त्यांना समाधान मिळाले नाही. पण एका योगायोगाने त्यांच्या हातात आले ज्ञानगंगा पुस्तक आणि त्यानंतर सुरू झाला शोध खऱ्या ज्ञानाचा. त्यांनी तीन वर्षे पुस्तकाचे सूक्ष्म वाचन केले आणि अखेरीस आठ ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी संत रामपालजी महाराजांकडून गुरुदीक्षा घेतली. या सद्भक्तीने त्यांच्या जीवनात काय बदल घडवले? त्यांचा असाध्य गुडघ्याचा त्रास पूर्ण बरा झाला. त्यांच्या मनातील अस्थिरता शांततेत परिवर्तित झाली. तसेच अंधश्रद्धा आणि व्यर्थ खर्च थांबवून त्यांनी आनंदी आणि शिस्तबद्ध जीवनाचा मार्ग स्वीकारला. चला तर मग श्री पोपट ज्ञानू शिंदे यांच्या या अद्भुत प्रवासाबद्दल त्यांच्याच शब्दात जाणून घेऊया.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
पोपट ज्ञानू शिंदे.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोस्ट बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
माजी मुख्याध्यापक, रयत शिक्षण संस्था, सातारा, महाराष्ट्र.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
आठ ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी घेतली.
संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
सुरुवातीलाच वयाचे आठ वर्षापासून वीस वर्षापर्यंत दत्तभक्ती, नवनाथाची भक्ती, गाणगापूरला जाऊन पारायण करणे अशी भक्ती करत होतो सुरुवातीला. नंतर वयाच्या एकवीस वर्षापासून तीस वर्षापर्यंत साईबाबांच्या भक्तीमध्ये होतो. साईबाबांची भक्ती शिर्डीला जाणे, महिन्यातून एकदा तिथं देणगी देणे, अशा पद्धतीने साईबाबांची भक्ती करत होतो. साईबाबांची भक्ती करत असतानाच इतर देवी देवतांची देखील भक्ती करत होतो. गुरु गोंदवलेकर महाराजांना केले होते. श्रीराम जयराम जय जयराम हा जप घेतलेला होता. तो जप सकाळ संध्याकाळी करत होतो आणि हे जप चालू असतानाच शंकराची पूजा चालू होती. वर्षातून गणपती बसवला जात असे दहा दिवस. देवीचे व्रत देखील केले जायचे.
सर्व देवी देवतांची भक्ती करून देखील मनाला शांती नव्हती. शंकराची भक्ती केली जायची. दररोज सकाळी उठल्याबरोबर सात वाजता जाऊन पिंडीला पाणी घालणे, बेलफुल वाहणे, दुधाचा अभिषेक करणे, ते झाले की लगेच मारुतीला अकरा प्रदक्षिणा घालणे, महिन्यातून अमावस्याला अकरा नारळ मारुतीला चढवणे, शनिदेवाची पूजा करणे, हे सतत देवतांची पूजा करीत हो असे.
आ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी काही पारंपरिक भक्तिविधी आहे ती करतच होतात, तर मला प्रामुख्याने असं विचारायचं आहे की या भक्तिविधी करत असताना आपण संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाकडे कसे वळालात?
दोन हजार सोळा साली भगतजी आले असताना मी त्या ठिकाणी कार्यरत शिक्षक म्हणून कार्यरत होतो. त्यावेळी त्यांनी मला ज्ञानगंगा हे पुस्तक दिले. ते ज्ञानगंगा दोन हजार सोळा साली पुस्तक घेतल्यानंतर मी तीन वर्ष प्रत्येक पान ना पान ज्ञानगंगा पुस्तकाचे वाचत होतो. त्यामध्ये मला बरंचसं ज्ञान संत रामपालजी महाराजांनी लिखित मला मिळाले. त्यामध्ये ब्रह्मा विष्णू महेश कोण आहेत, त्यांचे आईवडील कोण आहेत, मीराबाईला दिलेली दीक्षा, हनुमान बोध, असं बरेच प्रसंग त्या ठिकाणी मला त्या पुस्तकात वाचायला मिळाले. सृष्टीरचना त्या ठिकाणी सांगितलेली होती. कबीरांचे काशीमध्ये अवतरण, त्या ठिकाणी साठ स एकशे वीस वर्ष कबीर त्या ठिकाणी राहिले, दास म्हणून राहिले आणि आठवडाभर ते म्हणजे कपडे विणायचे आणि आठवड्यानं कपडे विणल्यानंतर येणाऱ्या पैशाचे दानधर्म करत असे आणि पोटापुरतेच ठेवत असे. हे सर्व त्या ज्ञानगंगा लिखित रा रा संत रामपालजी महाराज लिखित त्या पुस्तकात मला पाहायला मिळाले आणि मला ओढ लागली मनाला की मला संत रामपालजी महाराजांना भेटायचं आहे, त्यां त्यांच्याकडून गुरु करून घ्यायचं आहे, अशी सतत ओढ लागली ओढ लागली. आणि नंतर आठ ऑगस्ट दोन हजार एकोणीसला प्रथम मंत्र घेतला आणि या भक्तीमध्ये सद्भक्तीमध्ये मी म प्रवेश केला.
आ, सर, जसं तुम्ही आता उल्लेख केला की आपण एक निवृत्त मुख्याध्यापक आहात, तर मुख्याध्यापक म्हटला तर हा मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी एक आदर्श असतो आणि तो आपल्या शिक्षणातून हेच सांगतो की माणसांनी कसं शिकायला पाहिजे, कसं जगायला पाहिजे. आणि शक्यतो आज म्हणजे जे काही शिक्षित लोक आहेत ते सद्भक्तीपासून लांब आहेत आणि त्यांची जी मानसिकता आहे त्यांना असं वाटतं की परमेश्वर कोणी नाही आणि आपण जे आहे शिक्षण हे हेच महत्त्वाचं आहे, सायन्स हेच महत्त्वाचं आहे, हे असं शिक्षण आपण देत असतो. परंतु आपण एक मुख्याध्यापक असताना सुद्धा संत रामपालजी महाराजांकडे कसे वळालात?
संत रामपालजी महाराजांनी जे ज्ञानगंगा हे पुस्तक लिहिलेले आहे ते शास्त्रविधीनुसार लिहिलेलं आहे आणि जगतमध्ये जे ज्ञान जे आहे किंवा ग्रंथ जे लिहिलेले आहेत ते शास्त्राला धरून लिहिलेले नाहीत. आणि संत रामपालजी महाराजांनी दिलेले ज्ञान आहे ते एकदम उति उचित आहे आणि मोक्ष मोक्ष मार्गावर नेणार आहे. तर जगत लोकांनी हे ज्ञान समजून घेतलं पाहिजे. आधी ज्ञानगंगा हे पुस्तक वाचलं पाहिजे. पुस्तक वाचल्यानंतर खरी भक्ती, सत्यभक्ती कोणती आहे हे आताच्या तरुण पिढीने किंवा आताच्या स सज्ञान वर्गाने हे लक्षात घेतलं पाहिजे. सत्यज्ञान कोणतं आहे आणि चुकीचं ज्ञान कोणतं आहे हे लक्षात घेऊन त्यांनी हे ज्ञानगंगा पुस्तक वाचावं आणि सद्भक्ती निवडावी आणि शास्त्रानुकूल जी संत रामपालजी महाराजांनी जी भक्ती सांगितलेली आहे ते समजून घेऊन ह्या भक्तीमध्ये यावे असे मला वाटतं.
सर, जसं तुम्ही सांगितलं आहे की संत रामपालजी महाराज ते जे काही ज्ञान देत आहेत ते पूर्णपणे शास्त्रांच्या आधारावर आहेत आणि शास्त्रसुद्धा त्याला दुजोरा देत आहेत आणि हे तुम्हाला पटलं म्हणून आज आपण एक निवृत्त हेडमास्तर असूनसुद्धा संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात. तर मला असं विचारायचं आहे, जेव्हा आपण या सद्भक्तीमध्ये आलात त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय काय बदल आढळलेत?
हां, प्रथम मला जे फायदा जे झाला, बदल जे झाला ती मला मनशांती झाली. माझं मन जे इकडं तिकडं इथं सदा भटकत होतं, म्हणजे समजा प्रत्येक महिन्याला आठवड्याला मी सतत ह्या देवाला जा त्या देवाला जा, कुठंच मनशांती होत नव्हती. तर ती मनशांती एक माझी चांगल्या पद्धतीने झाली, मन स्थिर झालं, स्टेबल झालं. आणि दुसरा लाभ म्हणजे माझा उ उजवा गुडघा फारच दुखत होता आणि तीन वर्ष दुखत होता. मी हाडाचे दवाखाने बारामतीमधील सर्व दवाखाने केलेले होते, त्यांचा कुठलाच गुण येत नव्हता. नंतर फलटणला जोशी हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी मी पन्नास साठ हजार रुपये खर्च केले तरी गुडघा राहत नव्हता. तर जोशी डॉक्टरकडे असेच वर्षभर हेलपाटे केले, त्यांनी सांगितले अडीच लाख रुपये खर्च येईल म्हणून. हे सद्भक्ती मिळाल्यानंतर म्हणजे गुडघा दुखायचा राहिला आणि ह्या सर्व संत राम रामपाल महाराजांची कृपा म्हणा, आशीर्वाद म्हणा, त्यांच्या आशीर्वादाने हे गुडघा दुखायचा पूर्ण बंद झालेला आहे. आता मी सक्षम आहे, चांगल्या पद्धतीने चालत असतो. हा दुसरा लाभ झाला. तिसरा लाभ म्हणजे माझा म्हणजे जे पैसे जे पैशाचा अपव्यय होत होता, म्हणजे प्रत्येक महिन्याला ह्या देवाला जा त्या देवाला जा सतत असं फिरणे वगैरे, त्यामुळे सरासरी एक दहा हजार रुपये महिन्याला खर्च होत होता. ती पूर्णपणे चार वर्षे आज ती माझ्या पैशाची बचत झालेली आहे आणि घरामध्ये शांतता वातावरण निर्माण झालेलं आहे. आरोग्यसंपन्न असं माझं कुटुंब आहे, कुणालाच औषध गोळ्या वगैरे चालू नाहीत. हा देखील मला चांगला लाभ झालेला आहे. हे सदा ह्या सर्व संत रामपालजी महाराजांच्या आशीर्वाद कृपेने हे सर्व मला घ घडत आहे. आणि महत्त्वाचा लाभ म्हणजे मला मोक्षाचा मार्ग मिळाला आहे. प्रथम मंत्र सतनाम हे मिळालेले, हे सर्व म्हणजे संत रामपालजी महाराजांचे चमत्कार आहे हे मी मानतो.
सर, आज समाजामध्ये अशी धारणा झाली आहे आणि असा काही आरोप लागला जातो संत रामपालजी महाराजांवर की संत रामपालजी महाराज हे त्यांच्या अनुयायांना अशी शिकवण देतात की ब्रह्मा, विष्णू, महेश हे जे काही हिंदू धर्माचे देवी देवता आहे यांची भक्ती करायला नको आणि त्यांच्यापासून ते साधकाला लांब नेतात. हे कितपत खरं आहे?
हे चुकीचं आहे. संत रामपालजी महाराज त्यांची भक्ती करू नका असं सांगत नाहीत, तर ब्रह्मा विष्णू महेश गणपती दुर्गा ह्यांची साधना करा म्हणतात. साधना केल्यानंतर, कारण प्रथम मंत्रातच त्यांची साधना आहे, कारण साधना ही फार महत्त्वाची आहे. ओममध्ये साधना आहे, प्रथम मंत्र स साधनेवरती अवलंबून आहे. तर भक्ती सोडा म्हणत नाहीत, त्यांची साधना करत म्हणत असतात. तर हे जगतमध्ये जे बोललं जाते ते पूर्ण चुकीचं आहे. संत रामपालजी महाराज हे शास्त्रानुसार भक्तिमार्ग सांगतात आणि प्रथम मंत्रातच रामपालजी महाराजांनी सांगितलेलं आहे की ब्रह्मा विष्णू महेश दुर्गा ह्यांचं जे शरीरामध्ये प्रत्येक पाक हे कमलामध्ये त्यांचं स्थान आहे हे जगाला पटवून देतात. परंतु जगाचा लो जगातील लोकांचा जगत लोकांचा चुकीची धारणा होऊन बसलेले आहे, हे मी चुकीचं मानतो. प्रथम मंत्रामध्येच आपल्याला सर्व काही जे देवी देवता आहेत, ब्रह्मा विष्णू महेश गणेशजी दुर्गा ह्यांची आपल्याला भक्ती मिळते, हे लोकांनी समजून घेतलं पाहिजे. संत रामपालजी महाराज हे श्रेष्ठ तत्त्वज्ञानी असे संत आहेत, कारण ते पूर्ण ब्रह्म कबीरांचे अवतार आहेत हे मी मानतो. जगातील लोकांनी देखील मानावं आणि त्यांची त्यांना शरण जावं. सर्व भक्त त्यांना शरण गेले आहेत, जगातील लोकांनी देखील शरण जाऊन मोक्षाचा मार्ग पत्र पत्करावा असं मला वाटतं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज देवी देवतांची भक्ती सोडवत नाहीत, तर या उलट ते शास्त्रोक्त भक्ती सांगतात. प्रत्येक देवी देवतांचं आपल्या शरीरामध्ये कुठे स्थान आहे, त्याचा काय मंत्र आहे, याचं ज्ञान आपल्याला देतात आणि या ज्ञानाचं, या मंत्रांचा आपल्या अंतिम श्वासापर्यंत जप करावा असं सुद्धा आपल्या अनुयायांना ते सुचवतात. पण मला असं विचारायचं आहे की हे सर्व ज्ञान संत रामपालजी महाराज आज जगाला देत आहेत आणि या ज्ञानातनं आज आपल्यासारख्या असंख्य श्रद्धाळूंना लाभ होतोय, त्यांना मोक्षाचा मार्ग मिळाला, त्यांचे जे काही दुःख आहे, कष्ट आहे ते सुद्धा दूर होत आहेत. तर ह्या अनुषंगाने आपण आपले जे सहकारी आहेत, आपले जो मित्रपरिवार आहे, आप्तेष्ट आहे, नातेवाईक आहेत आणि जो साधक आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, यांना आपण काय संदेश द्याल?
या सर्व महाराष्ट्र किंवा भारत देशवास देशवासियांना, तरुण मोठ्या सर्व युवा वर्गांना सर्वांना मी विनंती करतो की सर्व लोकांनी, देशवासी नागरिकांनी सदभक्ती रामपालजी महाराज जी सांगतात, शास्त्रोक्त पद्धतीने जी भक्ती सांगतात ती त्यांनी स्वीकारावी सर्वांनी ह्या भक्तीत यावं. खरी भक्ती कोणती आहे, सत्यभक्ती कोणती आहे, पाखंडवाद कोणता आहे, हे सर्व त्यांनी समजून खऱ्या भक्तीमध्ये त्यांनी पदार्पण करावं. आपला स्वच्छ भारत, भ्रष्टाचार मुक्त भारत, हुंडाबळी मुक्त भारत, व्यसनमुक्त भारत असं जे रामपाल महाराज, संत रामपाल महाराजांचे जे उद्दिष्ट आहे ते उद्दि उद्दिष्ट सफल करण्यासाठी ह्या सद्भक्तीचा आधार घेऊन त्यांनी आपलं जीवन सफल करावं असं मला मला वाटतं.
सर, जसं आपण आज उल्लेख केला आहे की संत रामपालजी महाराज आज समाज सुधारण्याचं सुद्धा कार्य करत आहेत, जसं की दहेजमुक्त भारत बनवत आहेत, बेटी बचाव बेटी पढाव, त्याचप्रमाणे नि व्यसनमुक्त भारत आज घडवत आहेत. तर ह्या अनुषंगाने एखाद्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांचा हा मार्ग स्वीकारायला हवं आणि संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारायला हवी, त्या अनुषंगाने जर साधकाला वाटत असेल तर तो साधक संत रामपालजी महाराजांच्या मार्गात कसा येऊ शकेल?
आता भारत देशामध्ये विविध चॅनल चालू आहेत. विविध चॅनलमार्फत संत रामपालजी महाराज सत्संग सांगत असतात, प्रवचन देत असतात आणि त्या प्रत्येक विविध चॅनलच्या खाली पट्टी येत असते, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला असतो. ते कॉन्टॅक्ट नंबर पाहून त्या ठिकाणी लोकांना लोक त्या ठिकाणी आकर्षित होऊ शकतात आणि प्रथम मंत्र घेऊ शकतात. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी नामदान केंद्र उघडलेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन नामदीक्षा घेऊ शकतात आणि ह्या भक्तीमध्ये येऊ शकतात असं मला वाटतं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज संत रामपालजी महाराजांच्या कृपेने जगभरात प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची उभारणी केलेली आहे आणि आपल्या टी व्ही चॅनल्सवर जे काही नंबर फ्लॅश होत आहेत त्या नंबरवर साधकाने संपर्क साधला तर त्याला आपल्या जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांच्या गुरुदीक्षेमध्ये येऊ शकतो. तर मला असं विचारायचं आहे की या गुरुदीक्षेसाठी, या प्रक्रियेसाठी, या प्रोसेससाठी त्या साधकाला किती चार्ज लागतो?
सद्भक्ती मिळण्यासाठी, नाम घेण्यासाठी निःशुल्क असं पैसे वगैरे घेतले जात नाहीत आणि उलट ब भक्त लोकांना एक माळ, पुस्तक माळ हे दिले जातं आणि अशा पद्धतीने कुठलीही रक्कम न स्वीकारता निस्वार्थीपणाने त्या ठिकाणी नामदान दिलं जातं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्र आहे, त्या ठिकाणी नामदान द काम देण्याचं अविरात्रपणे काम चालू आहे.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.